मग केस कापल्यामुळे फार हे दिसतंय ना. हं?
खाली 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 खाली.
हे बघ असा बल्ब आहे. हे बघ.
आता पहिले बांधून द्यायचं.
हे बघ, याला म्हणतात नाद खोळा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हं?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
संगीताताई नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आवाज येतो का माझा?
मला आवाज येईना.
लाईक डन मामांजी, लाईक डन, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. संगीता म्हणतात जेवण झाले का मामाजी? हो गोकुळ आहे का? हो जेवण झालं आहे.
नाही, मला लावायचा आवाजच नाही आला.
हां, आवाज नाही येत?
मला नाही येत.
आवाज येत नाही? हं?
बंद केले.
नाही नाही, आवाज येत नाही का?
माहिती जरा समाप्त दाखवते.
तू नेटवर्कमध्ये ये बरं. डायरेक्ट समाप्त लागेल. ते नमस्कार. माझा आवाज येतो का तिथपर्यंत? संगीताताई माझा आवाज येतो का? संगीताताई माझा आवाज येतो का?
मला
आवाज येत आहे, आवाज येत आहे. हे म्हणते आवाज येत नाही.
आता तुम मोबाईल तुमच्या.
धन्यवाद धन्यवाद. अर्चना म्हणतात तेव्हा नमस्कार. आवाज येतो का माझा? आवाज येतो का आवाज? का जेवण? हो जेवण झालं आहे. आवाज येत आहे म्हणतात. अर्चना म्हणतात दोन नंबर लाईक डन केले तात्या भाऊ. आवाज येतोय म्हणतात. धन्यवाद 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 धन्यवाद. दोन नंबर लाईक. हम्म, हम्म, हम्म. हा अर्चनाताई म्हणतात येतोय. आता का आला का? <laughs> आणि तुमची वहिनी म्हणते आवाज येत नाही. काय डोकं आहे, काय चाललंय, काय करताय काय? <laughs> धन्यवाद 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 धन्यवाद. येतोय ना? धन्यवाद.
इकडे ऐ, इकडे उठ. ते नेट सोड बरं खाली. हा पडदा खाली सोड. या. अर्चना म्हणतात बाय बाय. अर्चना म्हणतात येतोय. वा, करा कमेंट, करा कमेंट. आता बल्ब थोडा आहे ना वर होता, थोडा खाली घेतलाय, ते उजेड नव्हता येत त्याचा. या. आपलं गाव काय म्हणतात? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
केल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हम्म? राम विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. करू का? जाऊन.